सुप्रभात. राम प्रहरी. नुरे काही चिंता म्हणजे न उरे काही चिंता, नुरे काही चिंता. प्राध्यापक विचारतात, आपण इतके प्रशांत मुक्त निसर्गासारखे सहज कसे असू शकता? कोठून येते ही तुमच्या वाणीतील तेजस्वी अमोघता? असे काय आहे तुमच्याजवळ की ज्यामुळे कदाचित प्रत्येक मानवी जीवनाच्या वैचारिक गोंधळाचे उत्तर तुमच्याजवळ सापडते? प्रश्न विचारल्यावर आधीच अबोल मौनात असलेले तुम्ही अधिक खोल गाढ प्रगाढ मौनात जाता आणि एकदम वाहत्या निर्झर पाण्यासारखे स्पष्ट स्वच्छ दाणेदार व ज्यात सत्यप्रकाश आहे असे शब्द तुमच्याद्वारे मुखरित होतात, जे समोरच्याला त्या शब्द ब्रह्मात अंतर्बाह्य लपेटून घेतात. जसा एखादा छोटासा तीळ चहूबाजूनी शर्करा वेष्टीत होऊन त्याचा हलवा बनतो, तसे तर तुम्ही अलिप्त उदासीन वाटता. मग ही संमोहित करणारी भाषा आणि त्यातील संक्रांतीच्या तिळगुळ हलव्याची गोडी येते तरी कोठून? आमचा प्रश्न नेमकेपणी तुमच्याकडून कसा ऐकला जातो आणि त्याचे उत्तर येते कोठून? प्रश्न जातो कोठे, जातो कसा व उत्तर येते कसे व कोठून? प्रश्न जातो कोठे, जातो कसा व उत्तर येते कसे व कोठून, तेही प्रश्नकर्त्याला अगदी स्वच्छ कोरे अमनी करणारे, जणू काही त्याने केलेला प्रश्न चुकीचा असलेले पटवून देणारे उत्तर, खरोखरच प्रश्न निर्मूल करणारे उत्तर, याचे कोडे मला नेहमीच पडलेले आहे, ते कृपया सोडवाल का? तो असे पहा, प्रश्नोत्तर ही प्रक्रिया म्हणजे मानवी जीवनाचे खरे तर या अखिल ब्रह्मांडाचे ज्ञान कौतुक आहे. ज्ञान कौतुक म्हणजे ज्ञानाबद्दल वाटणारे कुतूहल, कौतुक किंवा उलट्या बाजूने कुतूहल, औत्सुक्य, जिज्ञासा यामध्ये लपलेले आणि संवादातून प्रकट होणारे ज्ञान. सारांश ज्ञानात लपलेले कौतुक आणि कौतुकातून प्रकटणारे ज्ञान याला ज्ञान कौतुक म्हणतात. उसात लपलेली साखर आणि साखरेतून निर्माण झालेला इक्षुदंड म्हणजे ऊसरूपी बांबू किंवा गवत यासारखे आहे. जीवनासंबंधी मौलिक प्रश्न त्यांच्या उत्तराचा शोध घेता घेता प्रश्नोत्तर रूपी जीवनातील शर्करा गोडवा माधुर्य बाहेर येते आणि फिरून पुन्हा ती शर्करा गोडी गोठते आणि तुमच्यासारख्यांच्या हृदयात, प्राध्यापक हो, तुमच्यासारख्यांच्या हृदयात ही आमच्या उत्तरातून मिळणारी गोडी शर्करा तुमच्यासारख्यांच्या हृदयात जाते, साकळते आणि ब्रह्मगोडी म्हणून साकळते. म्हणजे साखर उसात साकळलेली आहे आणि उसामध्ये साखर उसात लपलेली आहे, साखर उसात लपलेली आहे आणि अर्थातच ऊस हा साखरेला लपवून घेणार आहे. उसात लपलेली साखर आणि साखरेला लपवणारा ऊस असंच आहे सारं. ब्रह्मात लपलेली गोडी आणि गोडीला लपवणारं ब्रह्म यांचं हे स्वरूप असंच आहे. आणि ते तसंच प्रश्नोत्तर रूपाने जेव्हा तुम्ही चौकशी करता तेव्हा ब्रह्मातील गोडी तुमच्या प्रश्नाने त्याच्या उत्तराने लोकांपर्यंत जाते आणि ती ब्रह्मातील गोडी तुम्ही ब्रह्माला चाळवल्यामुळे, म्हणजे साधूला, साध्या माणसाला तुम्ही चलित केल्यामुळे त्याच्यात साधूमध्ये जशी उसात गोडी लपलेली असते तशी साधूमध्ये ब्रह्मामध्ये लपलेली गोडी लपलेली असते. आणि ऊस पिळला की साखर बाहेर येते, तसं तुम्ही तुमच्या प्रश्नोत्तराने मला चलित केलेत, मला क्रियाशील बनवलेत. या ब्रह्मरूपी साधूमध्ये लपलेली साखर रसरूपाने तुमच्यापर्यंत प्रवाहित होते. म्हणून याला म्हणायचे ज्ञानाची साखर आणि साखरेतलं ज्ञान, ब्रह्माची गोडी आणि गोडी असलेलं ब्रह्म. तर हे तुम्ही समजून घ्या. आता पुढे प्रश्न ब्रह्म प्रश्नोत्तर रूपे मधुर असते, ब्रह्म प्रश्नोत्तर रूपे मधुर असते आणि तेच माधुर्य गोठल्यानंतर ते जेथे गोठले तेथे ते रूपाने अलिप्त शुष्क उदासीन वाटते. रस गोड पण ऊस कठीण, तसाच साधू ब्रह्मज्ञान साकळलेला ब्रह्म म्हणून उदासीन, मात्र प्रश्नोत्तर रूपी संवादात तोच अतिमधुर रसाळ असतो. तसेच आहे आमचे असणे दिसणे आणि तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना सरस सुमधुर असणेपणी आमचे तुम्हाला भावणे. म्हणून तुम्ही आम्हाला विचारता तेव्हा आम्ही रुष्क शुष्क असतो, पण तुमच्या प्रश्नातून आमच्यातील ब्रह्मओढी कशी बाहेर पडते, जसा चरकात टाकलेला ऊस त्याच्यातून रस बाहेर काढतो, तसं प्रश्न विचारताना आम्ही उदासीन अलिप्त वाटतो, पण तेच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळताना आमच्या चेहऱ्यावर एक सुमधुर गोडवा तुम्हाला जाणवतो आणि त्यालाच तुम्ही नेहमीच्या भाषेत ओरा ओरा, तेजोवलय तेजोवलय असं काहीसं म्हणता. शोधपूर्व ब्रह्म कठीण उसासारखे शुष्क रुष्क असते. शोध घेण्यापूर्वी ब्रह्म उसासारखे शुष्क रुष्क असते, पण शोधयात्रेच्या प्रवासात ते मधुमधुरच असते. म्हणून ऊस दिसायला उसा गोंडा परी रस नव्हे गोंडा. ऊस दिसायला वेडा वाकडा असतो पण रस मात्र अति सरळ असतो. तसं ब्रह्मज्ञानी माणूस दिसायला उसासारखा इक्षुदंडासारखा कठीण वाटतो, परंतु त्याचा शोध जर कोणी प्रश्न विचारून घेऊ पाहिल तर त्या प्रश्नाच्या उत्तरात त्या साधूचा लागणारा शोध म्हणजे तो साधू आतून ब्रह्मरसाने भरलेला आहे जाणवणारा असतो.
प्राध्यापक, मग या ब्रह्माचे माधुर्य अजून थोडे स्पष्ट कराल का? तो, का नाही? पहा, ऐका. निर्गुणम निष्कलम सूक्ष्मम निर्विकल्पम निरंजनम एकमेवा द्वयं ब्रह्म नेह नानास्ति किंचन. हंसध्वनीमध्ये 464 क्रमांकाचा श्लोक आहे. गुणरहित विभाग रहित सूक्ष्म अविकारी नित्य विमलते असे एकमेवा द्वितीय ब्रह्म, त्याचे ठाई त्या वाचून अन्य काही किंचितही नसे. आता लक्ष द्या, ब्रह्म निर्गुण आहे म्हणूनच ते अविनाशी आहे. गुण येणारे जाणारे, मात्र निर्गुण ब्रह्म येणार जाणार, येणार कसे जाणार कसे, व येणार कोठून आणि जाणार कोठे. निर्गुण हे नेहमीच अनंत असते. गुणयुक्ताचा म्हणजे गुणांचा नाश संभवतो, तसेच त्याचा पुनर्जन्मही संभवतो. पण जे अखंड निष्कल म्हणजे तुकडे नसलेलं, विभाग टप्पे भेद नसलेलं आहे, सलग आहे, म्हणूनच त्याच्यासारखे ते अनन्य एकमेवाद्वितीय आहे व ते सर्व व्यापक असल्याने ते सूक्ष्मही आहे. तेच तर ब्रह्म. हवा सर्वत्र असते, मात्र ती नेहमीच्या चर्मचक्षुना डोळ्यांना दिसत नाही. जे सर्व व्यापक त्याची सूक्ष्म असते. बृहत याचा अर्थ विस्तारलेले, पसरलेले, सर्वत्र असलेले असाच आहे. म्हणूनच कोठे कधी म्हणजे कोणत्या स्थानी आणि कोणत्या वेळी ब्रह्म आहे नाही याची चर्चाच संभवत नाही. ब्रह्म सगळीकडेच असते आणि ब्रह्म सर्व वेळीच विद्यमान असते. म्हणून ब्रह्म कोठे आहे आणि ब्रह्म कधी भेटेल हे प्रश्न निरर्थक आहेत. ब्रह्म सर्वत्र आहे आणि ते तर तुम्ही प्रश्न विचारताना तुमच्या अवतीभोवती नव्हे, तुम्ही सुद्धा ब्रह्मजात हे समजून घ्या. तर असे ब्रह्माबाबत म्हणून ब्रह्म कोठे असते आणि कोठे भेटते, ब्रह्म कधी भेटेल आणि कधी गावेल, असे ब्रह्माबाबत प्रश्न विचारणच असंभवनीय आहे. म्हणजे हे प्रश्नच लागू होत नाही. ब्रह्म हे नित्य संभव म्हणजे एकत्वाने जसेच्या तसेले आहे. ब्रह्म हे नित्य संभव, ब्रह्म हे नेहमीच संभूत म्हणजे असलेले आहे, ते कायमस्वरूपी आहे, ते एकत्वाने जसेच्या तसेच आहे, त्यात बदल विकार होत नाही. म्हणूनच ते नित्य निरंजन किंवा मूळचेच पवित्र आहे. नेह नेहा याचा खरा अर्थ इहलोकीचे मृत्युलोकीचे असे जे अशाश्वत नाही. न इहा किंवा न इह, नेह किंवा नेहा म्हणजे मृत्युलोकीचे किंवा अशाश्वत नसलेले. म्हणून नेह नेहा याचा खरा अर्थ इहलोकीचे मृत्युलोकीचे असे जे अशाश्वत नाही ते.
म्हणजेच नेहा याचा अर्थ शाश्वत असा उलट्या अर्थाने आहे. म्हणजे सतत ज्याचे ते मूळचेच पवित्र असणारे असं जे ब्रह्म आहे तेच नेह आहे किंवा त्यालाच नेहा समजावे. ब्रह्म मनबुद्धी यांच्या पलीकडचे, ज्यात वृत्ती व विक्षेप नाही, वासना नाही, विविधता नाही, असे त्याच्यासारखे तेच विमल म्हणजे शुद्ध असते. ते निर्दोष आहे, त्याच्यात विक्षेप नाही म्हणजे त्याच्यात अडथळा नाही, त्याला अजिबात फट नाही, त्याच्यामध्ये अजिबात फट नाही, त्याच्यामध्ये छल नाही, कपट नाही, भेद नाही. असे हे ब्रह्म सद्घन म्हणजे चोहो बाजूनी परिपूर्ण आहे. सद्घन म्हणजे सत्याने परिपूर्ण आहे. कितीही आणि कसेही सांगायचे, वर्णन करायचे योजिले तरी ते अनाकलनीय, ज्ञानेंद्रियांच्या कक्षेत न येणारे, स्पर्शगंधरुची दर्शन श्रवण व मनबुद्धी यांच्या अतीतच आहे. तर आता इथे ब्रह्म सद्घन आहे पाहून झालं. पुढे आहे का, सत्समृद्धम स्वतःसिद्धम शुद्धम बुद्धम अनिदृशम एकमेवाद्वयं ब्रह्म नेह नानास्ति किंचन. सद्घन परिपूर्ण संपन्न स्वयं सिद्ध शुद्ध अनन्य बोध रूप ऐसे एकमेव ब्रह्म, त्याचे ठाई त्या वाचून अन्य काही नसे रूप. याचा अर्थ असा की केवळ असणेपणी म्हणजे कैवल्यभावी सर्वव्याप्त असलेले सद्घन ब्रह्म स्वठाई स्वपूर्ण स्वयंसिद्धच आहे, परिपूर्ण आहे. ते पूर्ण शुद्ध अमिश्रित म्हणजे काही भेसळ नसलेले आणि अनन्यत्वाने म्हणजे त्याच्यासारखं तेच असलेले बोधरूप म्हणजे त्याचे तेच मूर्तिमंत ज्ञान आहे. म्हणजे ब्रह्म जे सद्घन आहे, सत्याने परिपूर्ण भरलेले आहे, तेच ब्रह्म सत्य ज्ञानाने भरलेले म्हणून ते ज्ञानघन सुद्धा आहे. ते ज्ञानघन आहे म्हणून जिथे सत्य आहे आणि ज्ञान आहे तिथे आनंदही असतो. म्हणून जे सद्घन आहे, जे ज्ञानघन आहे ते आनंददायीही म्हणजे आनंदघनही आहे. तर असे हे सद ज्ञान आनंदघन ब्रह्म सर्वत्र प्रेरणा रूपे चैतन्य रूपे चिद्घनही आहे. म्हणून सारांश सर्वत्र आहे म्हणून सद्घन, सर्वत्र असणे हेच ब्रह्माचे निदर्शक ओळख आहे म्हणून ते ज्ञानघन. ते ज्ञानघन आहे याचा अर्थच ते आनंदघनही आहे. ज्ञान हा किंवा ज्ञान हे आनंद व्हावीच असते, ज्ञानातून आनंदाचीच निर्मिती होते. सरते शेवटी सद्घन आहे तेच ज्ञानघन आहे आणि तेच आनंदघन आहे. म्हणून सच्चिदानंद घनता ही चैतन्य प्रेरकता, उत्साह टिकून ठेवणारी, निर्माण करणारी क्षमता असल्याने ब्रह्मचैतन्य घनही आहे. म्हणून सच्चिद आनंद घन हे ब्रह्माचे अंतिम ज्ञान. म्हणून सत घन, चित घन, आनंद घन हे ब्रह्माचे अंतिम ज्ञान, म्हणून ते ज्ञान घनच आहे. तर ब्रह्म खऱ्या अर्थाने ज्ञानघन आहे आणि सच्चित आनंद ह्या तीन प्रकारे ते जाणता येते. परंतु त्याच्या ज्ञानघनतेला तीन प्रकारे जाणून सुद्धा कोणताही धक्का पोचत नाही. तर अशी ही ज्ञानघनता प्राध्यापक हो, तर अशी ही ज्ञानघनता प्राध्यापक हो ब्रह्मरूप झालेल्यामध्ये सच्चित आनंद रूपे गोठलेल्या स्थितीत राहते किंवा असते. तेव्हा हा ब्रह्मज्ञानी गोठलेला थिजलेला म्हणून बाह्यात तरी वृक्ष कठोर इक्षुदंडासारखा म्हणजे उसाच्या कांडासारखा किंवा ओबडधोबड उसासारखा वाटतो खरे, मात्र प्रश्नरूपी प्रक्रियेने हा इक्षुदंड चिंतन रूपी चक्रात पिळला जातो आणि त्यातून सच्चिदानंद गोडी असलेला रस प्रश्नकर्त्याला आपोआप प्राप्त होतो. तेथे तो त्याच्यात प्रवेशतो. म्हणजे प्रश्नकर्त्याला हा एकदा रस प्राप्त झाला सच्चिदानंदाचा की तो रस त्या प्रश्नकर्त्यामध्ये प्रवेशतो आणि त्या सच्चिदानंद गोडीचा जर निधिध्यास त्याने धरला तर, निशिदिने त्याने ब्रह्मध्यास घेतला तर प्राध्यापक हो तुमच्यात गेलेला हा ब्रह्मरस निधिध्यास मार्गे प्रश्नकर्ता म्हणजे तुमच्यासारख्या प्राध्यापकामध्ये प्रवेशून पाहता पाहता प्राध्यापक तुम्हीच सच्चिदानंद रूपे एकत्वाने ज्ञानघन म्हणजे ज्ञान ब्रह्म म्हणून परिवर्तित होता. म्हणजे साधू प्राध्यापकामध्ये मिळाला आणि साधू आणि प्राध्यापक दोन्ही ज्ञान ब्रह्म सच्चिदानंद स्वरूपी सघन ज्ञान ब्रह्म म्हणून परिवर्तित झाले. आणि ही सच्चिदानंद रूपी ज्ञान ब्रह्मता पाहता पाहता आणि ही सच्चिदानंद रूपी ज्ञान ब्रह्मता पाहता पाहता यावेळी मंदस्मित करून साधू म्हणतो की ही सच्चिदानंद रूपी ज्ञान ब्रह्मता पाहता पाहता हळूच माझ्यातून तुमच्यामध्ये म्हणजे प्राध्यापकांमध्ये आणि तेथून ती सर्व ज्ञानमार्गी विद्यार्थ्यांमध्ये प्रवेशते, तेव्हाच तुमचा ज्ञानयज्ञ हा पूर्ण होईल हे निश्चित समजा. समाज परिवर्तन केवळ ब्रह्मज्ञानातूनच होते. भौतिक ज्ञानाने जरी भौतिक सुखसोयींची उपलब्धी वाढली तरी मागणी कधीच थांबत नाही आणि कुठल्या पॉइंटवर किंवा कुठल्या क्षणी ती पूर्णही होत नाही. त्या कारणाने कायमस्वरूपी पूर्णता ही भौतिक ज्ञानाने मिळू शकत नाही. मात्र कायमस्वरूपी आपण पूर्ण आहोत, आपण ब्रह्म आहोत, हा जो प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्क आहे तो प्रत्येकाला प्राप्त होत नाही किंवा मिळू शकत नाही, कारण त्याची ब्रह्म जिज्ञासा जागी झालेली नाही. ध्यानात घ्या, प्रति एक म्हणजे प्रत्येक पूर्णच आहे आणि प्रत्येक समग्रच आहे. प्रति एक म्हणजे प्रत्येक जण पूर्णच आहे आणि प्रत्येक समग्र अशा अर्थी प्रत्येक जण सच्चिदानंद ज्ञान ब्रह्मरूपच आहे. मात्र यासाठी आवश्यक आहे चरक में डालो चरक में डालो खुदी को खुद चरक में डालो, चरक घुमाओ चरक घुमाओ जब तक खुदाई मधु गन्ना रसना पाओ. मात्र यासाठी तुम्ही प्रश्नरूपी जेव्हा माझ्याशी संवाद साधता तेव्हा प्रश्नरूपी तुमचे संवाद म्हणजे तुम्ही जणू काही ज्ञान संवाद रूपाने प्रश्न रूपाने चिंतनाच्या चक्रामध्ये स्वतः स्वतःला प्रस्थापित करता आणि प्रश्न विचारून उत्तर घेऊन ते चाक, चैतन्याचं चाक, ते ध्यानाचं चाक तुम्ही परिवर्तित करता, त्याचं चलन करता आणि त्या ध्यानचक्रामध्ये बसून प्रश्नोत्तर रूपी संवादाने जेव्हा तुम्ही ध्यानचक्राला वेग देता, चालना देता, तेव्हा तुम्हीच त्या चक्रात बसलेले त्या चक्रामध्ये पूर्णपणे तुम्हाला पिळून काढले जाते आणि तुमच्यातील जो ब्रह्मरस आहे तो बाहेर पडतो. जसा उसाच्या चाकात जसं उसाच्या चरकात किंवा ऊस पिळणाऱ्या यंत्रामध्ये जर ऊस ठेवला आणि चक्र फिरवलं तर ऊसाचा रस निघतो, तसंच ध्यानचक्रामध्ये तुम्ही स्वतःला प्रश्नोत्तर रूपी पद्धतीने बसवता आणि माझ्याकडे येऊन प्रश्नोत्तर रूपाने तुमचे ध्यानचक्र माझ्या योगे चलित होते आणि तुमच्यातून खुदचा खुदाई म्हणजे स्वतःतून स्वरस निर्माण होतो. तसाच ब्रह्माचा ब्रह्मरस हा सुद्धा ईश्वर रस आहे, खुदाई रस आहे, तो तुमच्यातूनच निर्माण होतो आणि आपणच ब्रह्म असल्याची जाणीव तुम्हाला होते. म्हणून चरक में डालो चरक में डालो खुदी को खुद चरक में डालो, चरक घुमाओ चरक घुमाओ जब तक खुदाई मधु गन्ना रसना पाओ. म्हणून प्राध्यापक हो, तुम्ही नित्य निरंतर असेच प्रश्न विचारा, अशीच उत्तरे घेत राहा. हे तुमचे तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत तुम्हाला तुमच्यातूनच आलेल्या प्रश्नांची उत्तरं तुमच्यामध्ये गावतील. आणि एकदा का तुम्ही स्वप्रज्ञेने ही सर्व उत्तरे शोधू लागलात की खुदमधून खुदाईचा रस तुम्हाला तसा प्राप्त होईल जसा उसातून उसाचा रस प्राप्त होतो. आणि स्वच्या खंगाळण्याने स्वच्या चौकशीमधून स्वरस प्राप्त होतो. असेच असते हे ध्यानचक्रातले ज्ञान. आणि अशाच तऱ्हेने तुमचे प्रश्न आमच्या ध्यानचक्रात येतात आणि ब्रह्मरूपाने जरी आम्ही इक्षुदंडासारखे कठोर ओबडधोबड उदासीन वाटलो तरी चिंतनात टाकल्यानंतर आमच्यातला सच्चिदानंद स्वरूप ज्ञानरूप रस तसा पाझरतो आणि तो तुमच्यापर्यंत इतक्या आवेगाने जातो की तुम्हाला वाटते की तुमच्या प्रत्येक प्रश्नाला निरर्थक करणारे उत्तर येते कुठून, तर ते असे येथून येते आणि ते याच प्रक्रियेने येते. जसा ऊस चरकात टाकावा आणि रस काढावा तसे ध्यानरूपी चक्रामध्ये तुमचे प्रश्न येतात आणि ते प्रश्न पिळून काढून त्या प्रश्नातला जो मूळ भाग आहे ब्रह्मभाग आहे तो तुमच्या समोर उलगडून दाखवला जातो. आता तुमचे प्रश्न माझ्या ब्रह्मचक्रात येऊन तुम्हाला रस मिळतो. आता तुमचे प्रश्न तुमच्याच स्वचक्रामध्ये टाका आणि तुमच्यातूनच तुमची उत्तरं जेव्हा तुम्हाला मिळायला लागतील तेव्हा खऱ्या अर्थाने पूर्ण ब्रह्मोहम पूर्ण ब्रह्मोहम पूर्ण ब्रह्मोहम ही तुमची धारणा तुमच्या ठाई प्रस्थापित होईल. प्राध्यापक खरंच म्हणतात धन्योहम धन्योहम, आणि ते आपल्याशीच पुटपुटत असतात. गुरु माझा समर्थ असता उरे कैसी काही चिंता, गुरु ज्ञानाचे निधान गुरु पूर्ण ब्रह्मविधान, गुरु सकल चिंता समाधान असता उरे कैसी काही चिंता. अहो महोदय, तुमच्यासारखा माझा गुरु समर्थ असताना मला चिंता कुठली राहणार? तुम्ही तर ज्ञानाचा साठा आहात, तुम्ही तर ब्रह्माचं विधान आहात, म्हणजे व्हर्डिक्ट ऑफ ब्रह्म आहात. असे तुम्ही मला गुरु भेटल्या कारणाने तुम्ही हे असे ब्रह्मगुरु आहात की माझ्या सर्व चिंतांचं समाधान सहजासहजी तुम्ही करू शकता. असा गुरु मला भेटल्यानंतर माझ्या चिंतेला आता स्थानच नाही. तुम्ही तर चेतना चिंतामणी, गुरु चाले बोले ज्ञान कल्पतरू, गुरु महानुभाव वसता पुरे कैसी काही चिंता. तू चिंतिलेलं देणारा जो चिंतामणी असतो तसे तुम्ही माझे गुरु स्वतः चेतना चिंतामणी आहात. कल्पतरू कल्पिलेलं देतो, तसेच मला कल्पिलेले देणारे तुम्ही कल्पतरू आहात. पण कल्पतरू बागेमध्ये स्थिर असतो, तुम्ही चालते बोलते कल्पतरू आहात. म्हणून मला चिंतिलेले देणारे चालते बोलते चिंतामणी तुम्ही आहात. माझ्या कल्पनेतलं मला सर्व देणारं, पटवून देणारं, सत्य ज्ञान देणारं चालते बोलते कल्पतरू तुम्ही आहात. गुरु महानुभाव असता तुम्ही तर महान संत आहात. आणि असा गुरु मला लाभल्यामुळे मला आता चिंता उरणे शक्यच नाही. उरे कैसी काही चिंता. शुक्ल पूर्णेंदु अलांछन शीतल मार्तंड पतित पावन. शुक्ल पक्षातील पूर्णेंदू प्रमाणे म्हणजे शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे तुम्ही आहात. आणि तुम्ही तर निर्दोष आहात, चंद्राला डाग आहे, तुम्हाला कोणतेच लांछन नाही. शीतल मार्तंड पतित पावन, तुम्ही प्रतापी सूर्यासारखे चैतन्याने रसरसलेले आहात, परंतु तुमचे चैतन्य भाजणारे नाही, तर तन मनाला समाधान आणि शीतलता देणारे आहात. तर असे शुक्ल पक्षातल्या पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे परंतु डाग नसलेले, तसेच सूर्याप्रमाणे तेजस्वी परंतु मनाला शांती समाधान देणारे, भाजणारे नाही असे तुम्ही आहात. पूर्ण कृपावंत दयाघन सदा, तुम्ही तर दयेचे साक्षात मेघच आहात, दया मेघ आहात, दया घन आहात. आणि तुमची पूर्ण कृपा मला लाभल्यामुळे असे पूर्ण कृपावंत दयाघन असे दयेचे सागर आणि कृपेने पूर्ण असणारे आणि ती कृपा पूर्णत्वाने शिष्याला देणारे असे पूर्ण कृपावंत दयाघन तुम्ही माझे गुरु आहात. असे असताना पुरे कैसी काही चिंता हे काव्य गुणगुणत गुरु माझा समर्थ सदा हे काव्य गुणगुणतच धन्योहम धन्योहम म्हणता म्हणता चालते बोलते ब्रह्मची तुम्ही असता नुरे काही चिंता हे म्हणता म्हणता कर्मभूमीकडे नव्या जोमाने जोशाने आपल्या ज्ञानयज्ञाच्या परिपूर्तीसाठी प्राध्यापक परतले. धन्यवाद. अस्तु. शुभ दिन.